नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे हीच महालक्ष्मीच्या चरणी. तर आज मी विषय घेऊन आली आहे देवघराविषयी. तर देवघर कसे असावे, कुठे असावे, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर घरात हे अनेक जण आपापल्या सोयीनुसार देवघरांची मांडणी करत असतात. देवघर म्हणजे घरातील सर्वात महत्त्वाची जागा, घराचे पवित्र राखणारी मंगल जागा. घर लहान असो की मोठे, घरातील पूजास्थान नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे. घरात जागा कमी असल्यास देवघर कुठे असावे, देवघरासाठी योग्य दिशा कोणती जाणून घेऊया. घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकता. देवघर ईशान्य दिशेला असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य कोपऱ्यातून बाहेर जाते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरातील विविध दोष आपोआपच नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते असे सांगितले जाते. पूजाघरातील दिवा, समई, निरांजन आग्नेय कोपऱ्यात ठेवावे, तर धूप, उदबत्ती स्टँड वायव्य कोपऱ्यात ठेवावे. पूजाघरात जर आपण पूजाघरात देवघरात स्टाईल बसवणार असू तर ती पांढऱ्याच रंगाची असावी, कारण की ती शुभ मानल्या जाते. देवघरात कमीत कमी मूर्त्या किंवा फोटो असाव्यात. तर आजची माहिती कशी वाटली देवघराविषयी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.